नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली 70 क्विंटलची, किमान दर भेटले 6600 रुपये, कमाल दर भेटले 6700 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6650 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे राळेगाव. आवक आलेली 6900 क्विंटलची, किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 6920 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6850 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे अकोला. जात आहे लोकल. आवक आली 285 क्विंटलची, किमान दर भेटले 6580 रुपये, कमाल दर भेटले 7000 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6920 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगाव मुंज जात आहे लोकल. आवक आली 130 क्विंटलची, किमान दर भेटले 6780 रुपये, कमाल दर भेटले 7150 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6920 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड जात आहे लोकल. आवक आली 1085 क्विंटलची, किमान दर भेटले 6200 रुपये, कमाल दर भेटले 7130 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6450 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा जात आहे लोकल. आवक आली 2800 क्विंटलची, किमान दर भेटले 6300 रुपये, कमाल दर भेटले 6930 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6775 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे नेर परसोपंत जात आहे लोकल. आवक आली 36 क्विंटलची, किमान दर भेटले 5800 रुपये, कमाल दर भेटले 5800 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 5800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणा जात आहे लोकल. आवक आली 18 क्विंटलची, किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 6850 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6850 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू जात आहे लांब स्टेपल. आवक आली 2310 क्विंटलची, किमान दर भेटले 6650 रुपये, कमाल दर भेटले 7050 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6910 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल. आवक आली 13,500 क्विंटलची, किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 7125 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे फुलंब्री जात आहे मध्यम स्टेपल. आवक आली 188 क्विंटलची, किमान दर भेटले 6650 रुपये, कमाल दर भेटले 6800 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6700 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा जात आहे लोकल. आवक आली 4588 क्विंटलची, किमान दर भेटले 6300 रुपये, कमाल दर भेटले 6960 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6775 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा जात आहे लोकल. आवक आली 2111 क्विंटलची, किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 6850 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6600 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा खांबडा जात आहे लोकल. आवक आली 1169 क्विंटलची, किमान दर भेटले 6400 रुपये, कमाल दर भेटले 6800 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6600 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा जात आहे लोकल. आवक आली 4588 क्विंटलची, किमान दर भेटले 6300 रुपये, कमाल दर भेटले 6960 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6775 रुपये.
त्यानंतरची बाजार समिती आहे सोनपेठ, जात आहे HR मध्यम स्टेपल. आवक आली 228 क्विंटलची. किमान दर भेटले 4800 रुपये, कमाल दर भेटले 6850 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6750 रुपये. पुढची बाजार समिती आर्वी, जात आहे HR मध्यम स्टेपल. आवक आली 2472 क्विंटलची. किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 6830 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6800 रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.